नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत nashik जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 28 मार्च 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज कांदा बाजारभावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 250 वाहनांमधून 5000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 1620 रुपये आणि सरासरी 1580 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 45 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोलटी कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तसेच फुलबिग साईज कांदे 2000 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 2100 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.